Solapur जिल्ह्यातला रोहन मुंबईत नोकरीला आहे. महिन्या दोन महिन्यात तो नेहमी गावी जातो. मात्र रेल्वेचं तिकीट बुक करताना तिकीट मिळेल का नाही याची धाकधूक त्याला नेहमीच सतावत राहते. कन्फर्म तिकीट न मिळाल्यावर त्याच्या डोक्यात एक प्रश्न वारंवार डोकावत असतो. पंतप्रधान नरेंद्र मोदी दर चार ते सहा महिन्याला नवीन रेल्वेला हिरवा झेंडा दाखवतात. तशा बातम्या आपण नेहमी बघतो. तरीही त्याला गावी जाण्यासाठी तिकीटं का मिळत नाही? एवढ्या रेल्वे जातात तरी कुठं? कन्फर्म तिकीट मिळावं यासाठी तो वंदे भारत आणि इतर सुपरफास्ट रेल्वेत जागा मिळेल का ते पाहतो. सीट तर रिकाम्या असतात, मात्र दर एवढे आहेत की ते खिशाला परवडत नाहीत. मग काय, रोहन आपली बॅग घेऊन जनरल डब्यात घुसतो. रोहनसारखे कोट्यवधी लोक आहेत ज्यांना रेल्वेच्या प्रवासावरच अवलंबून राहावं लागतं. बहुतांश लोकांची आर्थिक परिस्थिती जेमतेमच असल्याने महागडे तिकीटं त्यांना परवडत नाहीत. मुंबई ते सोलापूरपर्यंत वंदे भारतचं सी सी म्हणजे चेअर कारचं तिकीट आहे तेराशे रुपये, तर एक्झिक्युटिव्ह चेअर म्हणजेच ई सीसाठी तेवीसशे पासष्ट रुपये मोजावे लागतात. एल टी टीहून सुटणाऱ्या दुरांतो एक्सप्रेसच्या थ्री टायर ए सीसाठी अकराशे सत्तर रुपये तर टू टायर ए सीसाठी सोळाशे पंचवीस रुपये लागतात. दुरांतोचे डायनॅमिक चार्ज आहेत. तर सुपरफास्ट आणि इतर एक्सप्रेसमध्ये थ्री टायरला साधारण सातशे नव्वद ते अकराशे रुपये आणि टू टायरसाठी अकराशे ते चौदाशे नव्वद रुपये मोजावे लागतात. येत्या एक फेब्रुवारीला अंतरिम अर्थसंकल्प सादर होणार आहे. लोकसभा निवडणुकीपूर्वी बजेट सादर होत आहे. मे महिन्यात निवडणुकांचा धुराळा उडाल्यानंतर नवीन सरकार स्थापन होईल. त्यामुळे रोहनसारख्या सामान्य प्रवाशांच्या बजेटकडून खूप मोठ्या अपेक्षा आहेत. वंदे भारत आणि दुरांतोसारख्या प्रीमियम रेल्वेचे तिकीट दर कमी करावेत अशी रोहनची बजेटकडून अपेक्षा आहे. या आलिशान रेल्वेचे तिकीट कमी झाल्यास सामान्य प्रवाशांनाही प्रवासाचा आनंद घेता येईल. तिकीट कमी करणं शक्य नसेल तर किमान प्रवासी संख्या जास्त असलेल्या मार्गावर सुपरफास्ट रेल्वेत स्लीपर क्लास डब्यांची संख्या वाढवावी अशी त्याची अपेक्षा आहे. त्यामुळे आठवड्याच्या शेवटी आणि सणासुदीला सामान्य लोकांना गावी जाताना त्रास होणार नाही, त्यांचा प्रवास सुखकर होईल. रोहनसारख्या सामान्य प्रवाशांची रेल्वेत मिळणाऱ्या खाण्यापिण्याच्या वस्तूंबद्दलही तक्रार आहे. एक वर्षापूर्वी भूमिका नावाच्या महिला प्रवाशानं I R C T सीच्या विरोधात ट्विट करत तक्रार केली होती. तिकिटांचे दर तर दिवसेंदिवस वाढतच आहेत, त्या तुलनेत खाद्यपदार्थाचा दर्जा का चांगला होत नाही असा सवाल त्यांनी विचारला होता.
सोशल मीडियावर तर अशा हजारो तक्रारी रोजच येतात. तिकिटांचे दर वाढलेत तर मग त्याप्रमाणे चांगल्या खाद्यपदार्थांची सुविधा रेल्वेने द्यावी अशी अपेक्षा रोहनची बजेटकडून आहे. रोहनच्या वृद्ध पालकांनाही बजेटमधून एक गॅरंटी हवी आहे. वरिष्ठ नागरिकांना तिकिटाच्या दरात पुन्हा सवलत देण्यात यावी अशी मागणी त्यांनी केली आहे. कोविडपूर्वी साठ वर्ष किंवा त्याहून अधिक वय असलेल्या पुरुषाला रेल्वेच्या तिकीट दरात चाळीस टक्के तर अठ्ठावन्न वर्ष वयावरील महिला प्रवाशाला पन्नास टक्के तिकीट दरात सवलत मिळत होती. कोविड आल्यानंतर ही सवलत सरकारने रद्द केली. वरिष्ठ नागरिकांची सवलत रद्द करून रेल्वेने बावीसशे बेचाळीस कोटी रुपयांचं उत्पन्न कमवलं. दोन हजार बावीस तेवीस या आर्थिक वर्षात वरिष्ठ नागरिकांकडून रेल्वेला पाच हजार बासष्ट कोटी रुपयांचा महसूल म्हणजेच उत्पन्न मिळालं. वरिष्ठ नागरिकांची सवलत रद्द केल्याने बावीसशे बेचाळीस कोटी रुपयांचं अतिरिक्त उत्पन्न रेल्वेला प्राप्त झालं आहे. रोहन त्याच्या आईवडिलांप्रमाणेच इतर वरिष्ठ नागरिकांना रेल्वेच्या तिकीट दरातील सवलत पुन्हा चालू करण्यात यावी अशी हमी मागतोय.